श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार किंवा चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदतीस नव्याण्णव.
नमस्कार, आपण आता आहोत आंगणेवाडीमध्ये. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या आंगणेवाडीच्या श्रीदेवी भराडी देवीचा यात्रोत्सव या ठिकाणी संपन्न होतोय आणि त्याच निमित्त या ठिकाणी आपण पाहू शकतो भक्तगणांची फार मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. भक्तांना देवीच्या दर्शनासाठी या ठिकाणी रांग आपण पाहू शकतो. मोठ्या संख्येनं भाविक भक्तगण जे आहेत ते या यात्रेमध्ये सामील झालेले आहेत. आपल्याला दर्शको माहितीच आहे, नवसाला पावणारी देवी भराडी अशी या देवीची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रासह भारतामध्ये पसरलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रासह संपूर्ण भारताच्या कानाकोपऱ्यातून लोक जे आहेत, भाविक भक्तगण जे आहेत ते देवीच्या दर्शनासाठी या आंगणेवाडी यात्रेनिमित्त येत असतात. त्याचप्रमाणे अनेक मंत्री असतील, अनेक सेलिब्रिटीज असतील, ते देखील या यात्रेनिमित्त या यात्रेला येत असतात. आपण या ठिकाणी पाहतोय भाविकांची, भक्तांची मांदियाळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. फार मोठ्या संख्येनं भाविक भक्तगण महाराष्ट्रासह भारताच्या कानाकोपऱ्यातून या यात्रेसाठी दाखल झालेले आहेत. यात्र्यांसाठी, भाविकांसाठी जी आहे ती या ठिकाणी रांगेची देखील सुविधा करण्यात आली आहे. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी देवीचं दर्शन घेण्यासाठी रांगा देखील लावण्यात येत आहेत. अनेक ओट्या असतील, खाजी असतील, मालवणी खाजी असेल, बंगाली खाजी असेल, सगळ्यांचे स्टॉल, खेळण्यांचे स्टॉल देखील बाहेर या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. एकंदरीत आज शनिवार आहे आणि उद्या रविवार असल्यामुळे भाविकांची, भाविक भक्तगणांची रेकॉर्ड ब्रेक गर्दी या ठिकाणी होऊ शकते अशी शक्यता आहे. राजेश हेदळकरसह चिन्मय घोगळे, kokanshahi, आंगणेवाडी.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज.